बघा, आपण अ, करमाळा पोत्रे या गावी आलेलो आहे. तर अ, आपण अ, एक अ, पोत्रे गावचे शेतकरी आहेत, तर त्यांच्याच तोंडून ऐकू की त्यांच्या लिंबुणीला काय रिझल्ट आला आणि त्यांनी प्रोडक्ट काय काय वापरलं. सर, तर तुमचं सर नाव सांगा सुरुवातीला.
सुधाकर लक्ष्मण आढाव.
हां.
आणि मी असं ते औषध वापरले.
आता तुम्ही जे प्रोडक्ट वापरले समजा, तर ते प्रोडक्ट काय काय वापरलं?
हां.
इंडिया ॲग्रोचे आपले जे होते प्रोडक्ट ते काय काय वापरलं?
हां. M I हा I
M I proud, त्याच्यानंतर एम I Veer, ग्रोमॅजिक आणि माय स्प्रे वापरला.
वीस हा ग्रोमाई माय स्पाइस.
हे प्रोडक्ट कसं वापरलं तुम्ही?
चारशे लिटर पाण्यात टाकलं आणि एक फवारणी घेतली, मिक्स केलं
पाण्यात मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर तुम्ही ते काय केलं?
आणि ते पाण्यात बुडात झाडात ओतलं.
ते म्हणजे झाडाच्या बुडात घातलं तुम्ही, बरोबर आहे ना?
हा ओतलं. हम्म.
आणि जे बुडात घातलं ते बुडात घालून त्याच्यानंतर तुम्ही फवारणी पण तेच प्रोडक्टची केली.
हा तेच की हा.
फवारणी केली. बघा, आज अं, तुमचाच अनुभव काय की बाबा इथून मागं लिंबुणीला किती लिंब लागायचे आणि आता काय फरक आहे?
नाही नाही आता लई फरक आहे.
म्हणजे पहिलं लिंबू किती लागत होतं?
जास्त ना थोडं चालायचं.
म्हणजे आता बघा अं, मित्रांनो, एक असे रिझल्ट आलेला आहे, तर आपण रिझल्ट पण बघू शकतोय. तर सर, रिझल्ट तुम्ही दाखवू शकताय. बघा, हे लिंबू लागलेलं आहे लिंबुणीला. म्हणजे ह्या लिंबाचं एवढं ग्रोथ अशी भारी आहे की झाड पण पूर्ण वाकून गेलेलं आहे. पलीकडे पण तुम्ही बघू शकताय तिकडं. बघा, म्हणजे एवढं लिंबू लागलेलं आहे याला. तर प्रत्येकाच्या झाडावरती इकडं पण बघू शकता तुम्ही, कारण हे पण झाड बघा, लिंबूनी कसली आहे, एक नंबर लिंबूनी लागलेली आहे. म्हणजे ते व्यक्ती म्हणतात की आम्हाला काढायला कटाळा आला, एवढं लिंबू लागलेलं आहे त्याला. तर बघा, अं, त्याच्यानंतर बघा सर, तुमचा अनुभव काय आहे की तुम्हाला काय वाटतं ह्याच्याविषयी? म्हणजे शेतकऱ्यांनी इथून मागच हे वापरलं, म्हणजे तुमचा अंदाज आहे की बाबा शेतकऱ्यांनी हे जर वापरलं तर उत्पन्नात वाढ होऊ शकते का घट होऊ शकते?
नाही नाही हेच हेच वापरलं पाहिजे माझ्या. वा वाढ होऊ शकते हा, वाढ होऊ शकते आराम.
नक्कीच ना?
हो.
चालतंय बघा.